नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. आता आपण बघत आहोत बदलापूर पश्चिम विभागामध्ये पंधरा ऑगस्ट निमित्ताने विजन आयवेअर या शॉपचं उद्घाटन समारंभ इथे आपल्याला संपन्न होताना दिसत आहे. माननीय श्री आमदार किसन कथोरे साहेब यांच्या हस्ते शुभ मुहूर्तावरती हे उद्घाटन समारंभ पार पडलेला आपल्याला दिसत आहे. आणि पंधरा ऑगस्टच्या सुंदर अशा ओकेजनवरती आपण बघत आहोत आपल्या बदलापूर शहरामध्ये साकिब गोरे यांच्यातर्फे नऊ रुपयांमध्ये फक्त चष्मा आता आपल्या सगळ्या बदलापूरकरांसाठी उपलब्ध करून देणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या संधीचा नक्कीच फायदा घ्या. तर सर, कसं वाटतं आहे आज या सुंदर ओकेजनवरती?
सर्वसामान्य नागरिकांना खूप आता चष्म्याची गरज असते आणि त्यांना बाहेर किमती खूप आहेत. नऊ रुपयाला हल्ली चष्मा मिळत, नऊ रुपयाला चहा सुद्धा मिळत नाही, पण नऊ रुपयाला चष्मा मिळणं हे बदलापूरचं आश्चर्य आहे. हे केवळ बदलापूरमध्येच घडू शकतंय आणि ते साकीब गोरेंच्याच माध्यमातून होऊ शकतंय, कोणी करू शकत नाही.
धन्यवाद सर.
साहेब एक मिनिट, तुम्ही थांबा.
तर आपण अजून सगळ्या मान्यवरांची इथे मुलाखत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
साहेब एक मिनिट.
नऊ रुपयांमध्ये फक्त चष्मा पंधरा ऑगस्टच्या सुंदर ओकेजनवरती आपल्याला मिळत आहे. सर, तुम्ही काय बोलाल आजच्या?
पंच्याण्णव सालापासून शाकिब गोरे या अभियानाला सुरुवात केलेली आहे आणि आज दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष हे अभियान त्यांचं सरळ सुरू आहे, कुठेही त्याच्यात खंडित नाहीये. आणि बदलापूरकरांना जवळजवळ साडेचार पेक्षा लाखापेक्षा जास्त डोळ्याचे ऑपरेशन्स आणि सुविधा दिलेल्या आहेत. अशा शाकिब गोरेंना या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून त्यांच्या शुभेच्छा आणि बदलापूरकरांकडून त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद सर. तर आता प्रत्यक्षरित्या ज्यांनी हा सुंदर उपक्रम चालू केलेला आहे आपल्या बदलापूरकरांसाठी, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. साकिब गोरे साहेब,
हा चष्मा नऊ रुपयाचा, कोणताही नंबर असो चष्मा इथे नऊ रुपयात भेटणार. ही फ्रेम आहे नव्याण्णव रुपयाची, मार्केटमध्ये अवेलेबल नव्याण्णव रुपयाला नाहीये.
लावून घे, कव्हर कर.
चष्मा ही फॅशन नाही, चष्मा ही गरज आहे. आणि तुम्हाला एक पासून आठ पर्यंत कोणताही मायनस असो नंबर, बायफोकल असो, प्लस असो, नव्याण्णव रुपयाची फ्रेम आणि एकशे नव्याण्णव रुपयाला काच. तीनशे नव्याण्णवला तुम्हाला चष्मा भेटेल. बायफोकल हवा असेल तर चारशे नव्याण्णव होईल. फक्त बायफोकलची काच मार्केटमध्ये बाराशे रुपयापासून सुरू होते. साहेबांच्या आशीर्वादाने एकोणीसशे ब्याण्णव पासून सातत्याने आम्ही हा काम करतोय. ह्या तेहतीस वर्षामध्ये आम्ही बावीस लाख दृष्टीदोष नागरिकांची नेत्र तपासणी केली, सोळा लाख चष्मे दिले आणि साठ हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया केले. टोटल फ्री आहे. हा सामाजिक उपक्रम आहे. प्रत्येकाला असा वाटला पाहिजे आपण ज्या देशात राहतो त्या देशाच्या आपल्यापेक्षा छोट्या नागरिकांचा आपला देणं आहे. आणि साहेबांनी मला हेच शिकवलं, साकीब तू हे करत राहा. राजन शेठ साहेब, संभाजी शिंदे, शरद तेली हे सातत्याने माझ्या मागे उभे राहिले आणि हा तेहतीस वर्ष प्रवास आमचा सातत्याने सुरू राहिला. कधीच लॉकडाऊन जरी लागला तरी आम्ही थांबलो नाही. लॉकडाऊनमध्ये पण आम्ही सेवा केलीच. आणि आता आम्ही असा विचार केला, हा संकल्प आहे, हा आमचा तिसरा केंद्र आहे, हा शॉप नाहीये. इथे मुफ्त नेत्र तपासणी होणार, चष्मे अल्प अत्य अत्यंत अल्प दरात भेटणार आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया ही पण मुक्त होणार. हा तिसरा केंद्र आहे आणि असे आम्हाला शंभर बनवायचे आहेत, जेणेकरून चष्मा ही गरज असल्याने आम्हाला चष्म्याची जी कॉस्ट आहे, जी किंमत आहे ती जमिनीवर, आकाशातनं जमिनीवर आणायची आहे. आणि साहेबांच्या आशीर्वादाने हे प्रयत्न मी करणारच. आणि मी जो विचार केलेला आहे का शंभर shop M M R D A झोनमध्ये टाकणार, तीन वर्षात शंभर शॉप या अल्प दरातल्या मोफत मोतीबिंदूच्या आपल्या M M R D A झोनमध्ये होणारच.
धन्यवाद सर. तर आपण बघत आहोत आताच्या ठिकाणी जिथे महागाई गगनाला भिडत आहे त्या ठिकाणी नऊ रुपयामध्ये चष्मा देण्याचे छान असे कार्य आपल्याला इथे साकिब गोरे साहेब यांच्यातर्फे.
हेही बघा, लहान मुलांसाठी लहान मुलांसाठी लहान मुलं खोडचाल असतात, चष्मा तोडत राहतात. हा आमचा चष्मा आहे नाईन्टी नाईन रुपयाचा. हा ब्रेक होणार नाहीये चष्मा, हा बनवलाच असा आहे.
सर, ही कधीपासून चालू होते स्कीम? आतापासून लगेच येऊ शकतात नागरिक?
आठ महिन्यापासून सुरूच आहे. हा तिसरा सेंटर आहे आमचा.
तिसरा सेंटर आहे.
आता ताबडतोब काही लोकांचं मत असं आहे, काही लोकांनी विचारला प्रसिद्धीनंतर, ऍड नंतर, तर नऊ रुपयाला फसवतात का? आमचे नंबर आहेत, कोणीही यावा, नऊ रुपयाला चष्मा घ्यावा.
नाही, किती दिवस असणार आहे? एक दोन दिवस असणार आहे की नेहमी नेहमीसाठी?
नाही, हा आयुष्यभर राहणार याला. आणि हे जे आम्ही सुरू करतोय हे माझ्या नंतर पण माझ्या मुलाचं कर्तव्य आहे. आपण ज्या जमिनीवर राहतो, ज्या भारतात राहतो, ज्या भूमीवर राहतो, आपल्यापेक्षा छोट्या लोकांची आपल्याला मदत केलीच पाहिजे. आणि माझ्यासारखा जर प्रत्येकाने विचार केला, एक एक क्षेत्र घेतला, साहेबांनी असे प्रत्येक क्षेत्रात एक एक माणसं तयार करून ठेवलेली आहेत. प्रत्येक जर पुढे झाला ना तर एक समाजामध्ये एक वेगळी क्रांती घडत. प्रत्येकाला वाटेल का नाही मलाही देणं आहे, मलाही देणं आहे, मलाही देणं आहे.
सर, काय वाटतं, याआधी असा उपक्रम बदलापूरमध्ये बघितला आहे का?
ब्याण्णव सालापासून पाहत आलो आहे, त्यामुळे मी रोजच बघत असतो हे. त्याच्यामुळं मला त्याचा आनंदच आहे की सर्वसामान्य जनतेला अशा सुविधा मिळणं आज काळाची गरज आहे. सगळ्यात कुणीही डोळ्यांच्याकडे लक्ष देत नाही सर्वसामान्य माणूस, पण डोळ्यांच्या पासून खऱ्या अर्थाने त्रास जो आहे तो नागरिकांचा मुक्त व्हावा हाच त्यामधला संकल्प.
धन्यवाद सर. सर, आपण काय बोलाल, कशी शुभेच्छा द्याल सरांना?
शाकीबभाईंनी जे डोळ्याचे शॉप चालू केलेत, आतापर्यंत तीन चालू झालेत आणि गरीब गरजू लोकांना ते मोफत चष्मे देतात. त्याच्यामुळे त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो. त्यांचे ज्या मनात शंभर shop M M R D A region मध्ये करायचे ते लवकरात लवकर लवकरात लवकर सुरू हो आणि त्यांचा असंख्य लोकांना लाभ हो, हीच मी शाकीबभाईंना शुभेच्छा देतो.
दाबून घे ना साहेब, साहेब पण येऊ दे ना. धन्यवाद सर. तर आपण बघत आहोत या शुभ प्रसंगी भरपूर असे समाजसेवक आपल्याला इथे उपस्थित दिसत आहे. आपण त्यांचीही बाईट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आता बाहेरचे लोकेशन आपण जरा कव्हर करूया. बदलापूर पश्चिम विभागामध्ये सुंदर अशा सोहळ्याचं आगमन इथे झालेलं आहे आणि आपण बघत आहोत.
आमदार किसन कथोरे साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे आणि सुंदर हा असा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. तरी सुद्धा पंधरा ऑगस्ट निमित्ताने विविध असे कार्यक्रम होत असतात, परंतु पहिला असा उपक्रम आहे जिथे बदलापूरकरांना फक्त नऊ रुपयांमध्ये चष्मा मिळणार आहे. चष्मा सुद्धा गॉगल वगैरे या टाईपचा नाही, तर नंबरचा चष्मा आहे. तर आता हा लाईव्ह संपल्याच्या नंतर इथे नक्कीच गर्दी होणार असं म्हणायला हरकत नाही. आणि आत्ताच आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून साकिब गोरे साहेबांनी सांगितलेलं आहे की ही ऑफर एका दिवसापुरती मर्यादित नाही, तर तुम्ही कधीही इथे येऊ शकता आणि नऊ रुपयांमध्ये चष्मा हा घेऊ शकता. डिटेल इन्फॉर्मेशन आपण लवकरच पोस्ट करूया. एक ते चार नंबर ज्यांचाही असेल त्यांना इथे येऊन तुम्ही नऊ रुपयांमध्ये चष्मा घेऊ शकता. त्याचबरोबर जर त्याच्या पलीकडचे काही नंबर असतील तर तेही तुम्हाला एकशे नव्याण्णव दोनशे नव्याण्णव पासून इथे सुरू होणार आहेत. तर बघत राहा आपले बदलापूर. आज आपले भरपूर असे कार्यक्रम आहेत, परंतु त्याच्यातलं सगळ्यात छान आणि सुंदर असा उपक्रम नक्कीच साकिब गोरे साहेबांनी इथे केलेला आहे असं आपण बोलू शकतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया. पुन्हा एकदा लोकेशन कव्हर करण्याचा प्रयत्न करू आपण. इथे आहे बदलापूर पश्चिम विभागामध्ये आपण आहोत. भरपूर असे प्रमुख उपस्थिती आहे, त्यांनाही आपण इथे संवाद साधणार आहोत. हा रस्ता जातो तो म्हणजे बदलापूर डीमार्टला, सोप्या भाषेत सांगते, बदलापूर डीमार्टचा हा रस्ता आहे आणि इथेच आपल्याला भेटणार ते म्हणजे व्हिजन फ्रेंड आयवेअर. तर नक्की या तुम्ही सुद्धा, छान असा उपक्रम आहे. चला तर आता इथे काही प्रमुख उपस्थिती आहे पाहुण्यांची, त्यांना आपण विचारूया. सर, कसं वाटतंय आज, काय बोलाल?
व्हिजन फ्रेंड आयवेअर शाकिब गोरे यांच्या संकल्पनेतनं गेली जवळजवळ वीस वर्षापासून बदलापूर शहर, मुरबाड परिसरातील सर्व म्हणजे जे ज्यांच्या डोळ्यांमध्ये प्रॉब्लेम आहेत अशा लोकांच्यासाठी खूप मोठं काम हे नेत्रदाते करतायत.
लांबून घे ना जरा, चेहरा येऊ दे.
आणि खरा म्हणजे त्यांना नेत्र परिवारातला एक सदस्य त्या ठिकाणी साकिब गोरे आणि सगळे लोक आहेत. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ पाच म्हणजे लाख लोकांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया केलेल्या आहेत, पंचवीस लाख लोकांना चष्मे वाटप त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि खरोखर आजच्या जमान्यामध्ये लोकांसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे की लोकांचा प्रत्येकाला चष्मा आहे. जवळजवळ आज समाजातला पन्नास ते साठ टक्के लोकांना डोळ्याचा प्रॉब्लेम असून चष्मा आहे. सामान्य कुटुंबातला माणूस तो चष्मा घेऊ शकत नाही. आता तुम्ही पाहिलं नऊ रुपयामध्ये चष्म्याची सुरुवात आहे. आज बाहेर चष्मा घ्यायला गेलं तर पंधराशे दोन हजाराच्या आसपास आहे, परंतु गरीबातला गरीब सामान्य कुटुंबाला नऊ रुपयामध्ये यासाठी चष्मा मिळणार आहे. नऊ रुपयामध्ये पाण्याची बाटली सुद्धा येत नाही. शाकिब गोरेंच्या व्हिजनला सलाम आहे. आज स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर आमदार कथोरे साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होतं. ही बदलापूर शहरासाठी अतिशय एक सन्मानाची गोष्ट आहे. शाकिब गोरे आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. तर आपण बघितलं आता संभाजी शिंदे साहेब आपल्या सोबत होते आणि त्यांनी छान अशा प्रतिक्रिया आपल्याला दिलेल्या आहेत. त्याचबरोबर शरद तेली साहेब सुद्धा आहेत. सर, तुम्ही काय बोलाल?
दृष्टीमित्र आणि आमचे मित्र साकिब गोरे हे गेली वीस वर्ष डोळ्याच्या क्षेत्रामध्ये किंवा दृष्टीहीनांना दृष्टी देण्यासाठी चष्मे वाटप करण्यामध्ये जे सामाजिक काम करत होते, तर ते सामाजिक काम करत असताना कुठेतरी त्याला व्यावसायिकतेची पण जोड दिली पाहिजे.
बरोबर.
या दृष्टिकोनातनं साकीब गोरे यांनी या ठिकाणी त्यांचं चष्म्याचं दुकान, ज्याचं नाव आहे व्हिजन फ्रेंड, म्हणजे खरोखरच जो व्हिजनचा फ्रेंड आहे, दृष्टीमित्रच आहे, तर त्या दृष्टीमित्रांनी या ठिकाणी दुकान सुरू केलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की गरीब व्यक्तीला नऊ रुपयात या ठिकाणी चष्मा मिळणार आहे. म्हणजे त्याचं जे काय सामाजिक काम आहे ते सामाजिक काम त्यांनी या व्यवसायात देखील सांभाळलेलं आहे. मनापासून आम्ही साकीब गोरे आणि त्यांच्या पूर्ण टीमचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो की एक समाजसेवेचं व्रत घेतलेला कार्यकर्ता आहे आणि चांगलं काम त्यांनी या ठिकाणी सुरू केलंय. आणि त्या दुकानाचं उद्घाटन आज आमचे मार्गदर्शक सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या हस्ते होत आहे.
धन्यवाद सर. तर आपण बघत आहात इथे काही महिला सुद्धा आहेत, तर त्यांना आपण विचारूया. नमस्कार मॅम, काय बोलाल, नऊ रुपयामध्ये चष्मा मिळणार आहे आज इथे तर?
नमस्कार. हो, खरंच बदलापूरकरांसाठी पर्वणीच आहे. आमचे दृष्टीमित्र सा साकीब गोरे यांच्या नेतृत्वात हे जे विजन फ्रेंड I V R या शॉपचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि त्यांना मी खरंच खूप शुभेच्छा देते.
लांबून घेऊया आपण, लांबून घेऊया आपण कवर.
अनेक गोरगरिबांचे त्यांनी आशीर्वाद त्यांना मिळालेले आहेत आणि मिळतच आहेत. त्यांच्या आशीर्वादानेच त्यांनी आजचं हे एवढं मोठं या ठिकाणी दुकानाचं या ठिकाणी ओपनिंग केलेलं आहे आणि खरंच गोरगरीब जनतेला याचा लाभ देखील मिळणार आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं कार्य असंच अखंडित चालू राहू दे. धन्यवाद.
तर आपण बघत आहात आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला इथे छान असा उपक्रम चालू आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. भरपूर असे प्रमुख पाहुणे आलेले आहे, परंतु सगळ्यांचाच आपण इथे बाईट घेऊ शकत नाही, कारण सगळे समजू शकतात आज पंधरा ऑगस्ट निमित्ताने भरपूर असे उपक्रम आहेत आणि आपल्या वाहिनीला ते सगळ्यांपर्यंत पोहोचवायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की इथे व्हिजिट करू शकतात. बदलापूर पश्चिम विभागामध्ये आहे समर्थ चौक, डीमार्टला जाणारा जो रस्ता आहे तो सगळ्यांना समजलाच असेल, तर एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा. सगळ्यात महत्वाची बाईट आपण घेणार आहोत आता साकीब गोरे साहेबांसोबत. फ्रेंड सर्कलमध्ये आपण बोलतो की सगळ्यात लहानपणापासून जे मित्र आहेत असं आपण बोलूया. तर सर काय बोलाल?
साकीब गोरे यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त साजून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांनी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर चालू केली. ती त्यांचा उद्देश होता का खेडेगावातले जे पण गरीब लोक आहेत, ज्यांची डोळ्यांची दूरदृष्टी फार कमजोर झाली, त्यांच्यापर्यंत हा उपक्रम पोहोचला पाहिजे. आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून त्यांनी ती सुरुवात केली. सुरुवातीला ते फक्त वाढदिवसानिमित्त पंधरा ते वीस दिवस किंवा महिनाभर ते कार्यक्रम ठेवायचे. नंतर त्यांनी त्यांनी हळूहळू वाढवत गेलं आणि ते वर्षभर हा उपक्रम त्यांनी चालू ठेवला. आणि हा उपक्रम करत असताना त्यांच्या एक लक्षात आलं का लोकांपर्यंत जे चष्मे आहेत फार महागात जातात, ते लोकांना स्वस्तापर्यंत भेटले पाहिजेत. खेडेगावात तर ते लोकांना फ्रीमध्ये देतात, पण इथे शहरात सुद्धा लोकांना वाजवी दरात चष्मे मिळाले पाहिजे, हा त्यांचा मेन उद्देश. आणि त्यांनी समाजकार्याच्या उद्देशाने हा विजन चालू केला. आणि त्यांची हे ती तिसरी शाखा आहे आणि त्यांचा असा आशा आहे की मी त्यांना पण आशीर्वाद देतो का त्यांच्या ह्या शंभर शाखा लवकरात लवकर पूर्ण व्हावं, हा माझा त्यांना आशीर्वाद आहे.
तर आपण बघितले आता सरांनी आपल्याला सांगितले की सरांची ही तिसरी शाखा आहे आणि त्यांचं टार्गेट आहे ते म्हणजे अ, बदलापूर असू द्या नाहीतर पूर्ण ठिकाणी शंभर शाखा त्यांना पूर्ण करायच्या आहे. म्हणजे शंभर शाखेंमध्ये नऊ रुपयाचे चष्मे, मोफत मोतीबिंदू चेकअप हे सगळं काही कार्य सर करणार आहे. तर त्यांना आपण पंधरा ऑगस्ट निमित्ताने आपले बदलापूर आणि सगळ्या बदलापूरकरांच्या नागरिकांतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा देऊया साकिब गोरे साहेबांना. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर आणि भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.